Yes, hello everyone, I am Kajal Randive, welcome back to Level Academy. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट आपण डिस्कस करणार आहोत, जे की आहे जसं की तुम्हाला माहिती आहे आपली TIT जी की टेटची जी एक्झाम आहे ती आपल्या 2025 मध्ये येणारच आहे. सो त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपण टेटची जी भरती आहे याच्यामध्ये पात्रता काय आहे आणि तुम्ही अर्ज कधी करता येईल तुम्हाला, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे, पात्रता आणि तुम्ही अर्ज कधी करू शकणार त्याबद्दल पाहणार आहोत. ठीक आहे, सो ते पाहण्याआधी थोडक्यात पहिले आपली जी हे बॅच आहे त्या बॅच बद्दल आपण थोडक्यात पाहणार आहोत. टेटची आपली जी बॅच आहे ही batch live plus recorded batch आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असणार आहे, सर्व विषयांचे recorded lecture, test series. It's most important part, always gives 5 star to the test series because it's most important test series. Test series हे तुम्ही स्वतःला अनालाइज करू शकता की तुम्हाला कितपत येत आहेत आणि कितपत नाही, तुम्हाला कोणत्या टॉपिकवर जास्त अभ्यास करण्याची गरज आहे, तुम्हाला कोणती लेवल जास्त जमते, कोणती कठीण जाते, या सर्व गोष्टीचा अनालाइज करण्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज देणं it's most important. E book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. बॅच सुरू आहे, सो जेवढं होईल तेवढं फटाफट तुम्हाला बॅच मध्ये एनरोल करायचं आहे. टेट असो या तुम्हाला कोणते नोट्स हवे असतील या तुम्हाला कोणते टेस्ट सिरीज अटेम्प्ट करायचे असतील तर या सर्वांसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या बॅच मध्ये एनरोल करायचं आहे. या बाकीच्या इन्क्वायरीसाठी तुम्हाला 8010457760 या दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. ठीक आहे, क्लिअर? इथपर्यंत क्लिअर झालं? चला, सो आता इथे आपण काय पाहिले की पात्रता काय आहे, पहिले आपण पात्रताबद्दल पाहणार आहोत. सो पात्रता तर बघायला गेलात तर क्लास फर्स्ट टू फिफ्थ, ठीक आहे, म्हणजे पहिले ते पाचवीचा जो वर्ग आहे त्याच्यासाठी हवंय तुम्हाला डीएड, प्लस तुम्हाला काय हवंय, टीईटी हवंय, सीटीईटी हवंय, सीटीईटी, ठीक आहे, टीईटी किंवा सीटीईटी चा पार्ट 1 तुम्हाला हवंय. ठीक आहे, जर क्लास तुम्ही सहावी ते आठवी साठी हवं असेल तर तुमचं डीएड पाहिजे, बीएड पाहिजे, प्लस ग्रॅज्युएशन हवंय. ठीक आहे, कशातूनही असेल तुमचं ते ग्रॅज्युएशन हवंय, प्लस टीईटी किंवा सीटीईटी चा पार्ट 2 पाहिजे, पेपर 2 पाहिजे. ठीक आहे, यांचा पेपर 2 तुम्हाला हवंय. ठीक आहे, त्याच्यानंतर जर तुम्ही नववी ते दहावी साठी तुम्हाला व्हायचं असेल शिक्षक तर तुम्हाला बीएड हवंय प्लस ग्रॅज्युएशन हवंय. ठीक आहे, बीएड हवंय आणि ग्रॅज्युएशन ही तुमची पात्रता आहे. ठीक आहे, 11वी ते 12वी साठी हवं असेल तर बीएड, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि टेटची क्रॅक असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता पात्रता जर पाहिली तर तुम्ही इथे बघू शकता, जर तुम्हाला पहिली ते पाचवी साठी शिक्षक व्हायचं असेल तर डीएड हवंय, टीईटी किंवा सीटीईटी चा पार्ट 1 असेल तर तुम्ही पहिली ते पाचवी साठी पात्रता आहात. ठीक आहे, जर सहावी ते आठवी साठी व्हायचं असेल तर डीएड किंवा बीएड यांच्यापैकी एक हवंय, त्याच्यासोबत ग्रॅज्युएशन हवंय. ठीक आहे, बीएड झालं असेल तर बट ऑब्विस ग्रॅज्युएशन पण झालेलं असणार. ठीक आहे, सो ग्रॅज्युएशन हवंय प्लस टीईटी किंवा सीटीईटी चा पेपर 2 तुमचा हवाय. ठीक आहे, पेपर 2 असेल तर सहावी ते आठवी साठी होऊ शकेल. ठीक आहे, नववी ते दहावी साठी व्हायचं असेल, तुम्हाला टेट द्यायची असेल, ठीक आहे, तर तुमचं बीएड हवंय आणि ग्रॅज्युएशन हवंय. ठीक आहे, जे की आता आपण पाहिलं. 11वी ते 12वी साठी जर तुम्हाला व्हायचं असेल तर तुमचं बीएड हवंय, ग्रॅज्युएशन हवंय आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हवंय, तरच तुम्ही टेट देऊ शकाल. ठीक आहे, ही तुमची पात्रता आहे. ठीक आहे, सो पात्रता काय हे थोडक्यात तुम्ही इथे पाहिलेली आहे. ठीक आहे, आता काय पाहणार आहोत आपण की अर्ज कधी करता येईल, अर्ज कधी करता येईल. ठीक आहे, आता अर्जाबद्दल बघायला गेला तर अर्ज जे काय आहे तुम्ही आता आचारसंहिता संपलेली आहे. मी आताच एक हे पाहिलेलं, आताच मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं. काय एक्सप्लेन केलेलं, आता जवळजवळ मी एक तुम्हाला एक GR आलेला नवीन, तो GR मी तुम्हाला एक्सप्लेन केलेला. त्या नवीन GR मध्ये आपण पाहिलेलं की जी अर्ज भरण्याची जी प्रोसेस आहे, म्हणजे आचारसंहिता आता संपलेली आहे, तर आचारसंहिता संपल्यामुळे आता तुमच्या टेटचा जी प्रोसेस आहे, टेटची जी प्रोसेस आहे 2025 ची, या प्रोसेसला स्पीड मिळणार आहे, अगदी स्पीड अपने जाणार आहे. त्यामुळे अर्ज हे नाही नाही करून मी तर म्हणेन जान किंवा फेब पर्यंत चालू होणार. ठीक आहे, आणि जसं की तुम्ही पाहिलं मागची जी टेटची एक्झाम होती ती IBPS pattern नुसार होती. सो IBPS जर कंडक्ट करत असेल तर ती जास्त वेळ वाया घालवत नाही. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल का काहीतरी असं 15-20 दिवसांनी म्हणजे नोटिफिकेशन जाहिरात आली, लगेच 20 का 25 दिवसांनी एक्झाम होती. ठीक आहे, त्यामुळे IBPS pattern नुसार असेल तर ती जास्त वेळ घेत नाही, तुमचं झटाफट काम होऊन जातं. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सो टेटचं जे आहे तुम्ही बघू शकता 2025 ची जी टेटची एक्झाम आहे त्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. अर्ज तुमचा जान किंवा फेब, मी तर म्हणेन फेब पासून 100% चालू होणार, म्हणजे 101% जास्तीत जास्त चान्सेस फेबच्या पहिल्या आठवड्यात किंवा जानच्या लास्ट वीक मध्ये आहे, कारण की आता आचारसंहिता संपलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ वाया घालवायचा नाहीये. ठीक आहे, सो आता तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे आणि तुमच्या अभ्यासाला स्पीड करण्यासाठी, स्पीड अप देण्यासाठी आपली बॅच आहे, बॅच मध्ये तुम्ही एनरोल करू शकता. ठीक आहे, सो टेटच्या रिगार्डिंग जी कोणती तुम्हाला इन्क्वायरी हवी असेल, जे काही इन्फॉर्मेशन हवी असेल ती सर्व इन्फॉर्मेशन मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की जाऊन चेक करायचं आहे. आणि जे काही तुम्हाला डाऊट असेल तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये, त्याच्यावर मी नक्कीच तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच घेऊन येणार. ठीक आहे, चला सो आता नक्कीच इथे थांबते, भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तुमच्या सर्वांना bye bye, have a great day, thank you so much, bye bye.